नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरात उपयोगी येतील अशा उपयुक्त व खास किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अतिशय खास टिप नंबर 1, इडलीचे पीठ भिजवताना त्यात सोडा किंवा बेकिंग पावडर न टाकता कांद्याचा पापुद्रा काढून त्याचे 4 भाग करून ते या पिठात बुडवून ठेवावे. यामुळे पीठ छान लवकर आंबते व इडली चांगली हलकी अशी होते. तर हिवाळ्यामध्ये इडलीचे पीठ लवकर आंबवण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अतिशय खास टीप नंबर 2, फ्रीजमध्ये मंद सुगंध दरवळत राहण्यासाठी कापसाच्या बोळ्यावर थोडा व्हॅनिला इसेन्स टाकून फ्रीजमध्ये ठेवावे. अतिशय भन्नाट किचन टिप टिप नंबर 3, कोशिंबीर उरली असेल किंवा शिल्लक राहिली असेल तर ती मिक्सरमध्ये वाटून घ्या व नंतर पिठात घालून त्यात तिखट, मीठ हे चवीनुसार त्यामध्ये घालून घ्या व नंतर कणिक मळून घ्या व नंतर त्याचे मस्तपैकी पराठे किंवा थालीपीठ बनवा. हे थालीपीठ किंवा पराठे चवीला खूपच जास्त टेस्टी व खाण्यास पण अप्रतिम असे लागतात. तर तुमची पण कोशिंबीर उरली असेल तर तुम्ही ही टीप ट्राय करा. टीप नंबर 4, हिरव्या वाटाण्याची आमटी बनवताना वाटाणे थोडेसे हलकेसे भाजून घ्यावेत. यामुळे वाटाणे खूपच जास्त चवदार लागतात व भाजल्यामुळे वाटाणे लवकर शिजतात आणि आपल्या गॅसची पण यामुळे बचत होते. तर हिरव्या वाटाण्याची भाजी बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. अतिशय खास टीप नंबर 5, बटाट्याची सुकी भाजी बनवताना फोडणीमध्ये एक मोठी विलायची ती पण अख्खी घालावी. यामुळे बटाट्याची भाजी खूपच जास्त टेस्टी अशी लागते. तर बटाट्याची सुकी भाजी बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 6, तीच तीच तांदळाची भाकरी खायचा कंटाळा आला असेल तर त्यात चवीनुसार तिखट, मीठ, थोडेसे जिरे, ओवा, तीळ बारीक करून म्हणजेच लाटण्याने भरड करून त्या पिठात घालावे व भाकरी बनवावी. यामुळे तांदळाची भाकरी खूपच चविष्ट अशी लागते व दिसायला पण ही भाकरी खूपच छान दिसते व खाण्यास पण खूपच छान अप्रतिम अशी लागते. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही तांदळाची भाकरी नक्की बनवा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अतिशय खास टीप नंबर 7, कोणताही पुलाव किंवा बिर्याणी बनवताना त्यासाठी भांडं हे मोठं घ्या, म्हणजे मिक्स करताना तांदूळ तुटणार नाहीत. अत्यंत उपयुक्त व फायद्याची पुढील टीप आहे टीप नंबर 8. दररोज खाण्यासाठी लागणारे लोणचे एका छोट्या बरणीत काढून ठेवावे. यामुळे सारखं सारखं लोणच्याच्या बरणीला आपल्याला उघड बंद करावं लागत नाही व जास्त वेळ जर उघड बंद केल्याने आपले लोणचे पण लवकर खराब होते. तर आपलं वर्षभर साठवणीचं लोणचं व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. अतिशय खास टीप नंबर 9. दत्तगुरूंची आवडती भाजी म्हणजेच आपल्या सर्वांची आवडती घेवड्याच्या शेंगाची भाजी. तर ही घेवड्याच्या शेंगाची भाजी बनवताना प्रथम स्वच्छ नीट निवडून शेंगा घ्या व नंतर शेंगा मोडून घेऊन कढईत थोडंसं तेल टाकून छान हलक्याशा होईपर्यंत भाजून घ्या व नंतर घरी बनवलेलं काळं तिखट घालून भाजी पाणी न घालता नुसत्या वाफेवरच शिजवून घ्या किंवा शिजवा. यामुळे घेवड्याच्या शेंगाची भाजी खूपच जास्त टेस्टी अशी लागते. तर शेंगा भाजून घेतल्यामुळे शेंगा खूपच अशा घेवड्याच्या चवदार अशा लागतात. अशी भाजी बनवली तर न खाणारे देखील ही भाजी आवडीने खातील. तर ज्यांना पण घेवड्याच्या शेंगाची भाजी आवडत नाही त्यांना जर तुम्ही अशी भाजी बनवून दिली तर तुमचं कौतुक नक्कीच होणार आहे. अत्यंत फायद्याची टीप नंबर 10. मूगडाळीचा हलवा बनवताना त्यात मिल्क पावडर घालावी. यामुळे मूगडाळीचा हलवा खूपच जास्त टेस्टी असा लागतो. तर मूगडाळीचा हलवा बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 11. कच्चे टोमॅटो पिकवायचे असतील तर कागदाच्या पिशवीमध्ये टोमॅटो ठेवून अंधाऱ्या ठिकाणी ठेवा, त्यामुळे टोमॅटो लवकर पिकतात. कच्चे टोमॅटो पिकवण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. अतिशय खास पुढील टीप आहे टीप नंबर 12. खारीक मिक्सरमधून बारीक करताना खारीकचे बारीक बारीक तुकडे करून घ्या व त्यामुळे खारीक छान अशी बारीक होते आणि आपल्या मिक्सरचे पाते देखील तुटत नाही किंवा खराब होत नाही. आपल्या प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये सणावाराला बनवली जाते ती म्हणजे आपल्या सर्वांची आवडती पुरणपोळी. टीप नंबर 13. पुरणपोळी बनवताना प्रत्येक सुगरणीचं कौशल्य पणाला लागलेलं असतं, कारण पुरणपोळी छान अशी टम्म फुगलेली, तीही लाटताना अजिबात न फुटता किंवा पोळपाटाला अजिबात न चिटकता अशी होण्यासाठी पुरणपोळी बनवणं वाटतं तितकं सोपं काम नाही. यासाठी पुरणपोळी बनवताना पोळी लाटताना पोळपाटावर स्वच्छ कपडा टाकून त्यावर नेहमीसारखीच पोळी लाटावी. यामुळे पोळी पोळपाटाला अजिबात चिटकत नाही किंवा लाटताना ती अजिबात फुटत नाही. तर पुरणपोळी बनवताना बऱ्याचशा समस्या प्रत्येक सुगरणीला किंवा गृहिणीला येतात. त्यातल्या त्यात जर नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुली असतील तर बोलायचं कामच नाही. पुरणपोळी बनवताना ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. अतिशय खास टीप नंबर 14, झटपट स्वयंपाक बनवण्यासाठी शेंगदाण्याचा कूट, तिळाची पेस्ट, नारळाचा चव हे रिकामा वेळ असेल तेव्हा बनवून ठेवा. यामुळे आपण भाजीमध्ये ते पटकन घालू शकतो किंवा वापरू शकतो व यामुळे आपण झटपट स्वयंपाक देखील सहज बनवू शकतो. यामुळे आपला वेळही वाचेल. तर प्रत्येक गृहिणीसाठी व सुगरणीसाठी अत्यंत फायद्याची टीप आहे. आवडली तर एक लाईक नक्की करा. अतिशय खास टीप नंबर 15, माझ्या प्रत्येक मैत्रिणीसाठी ही खास फायद्याची टीप आहे. माझ्या प्रत्येक सुगरणीचा किंवा गृहिणींचा बराचसा वेळ हा किचनमध्ये जात असतो, कारण की भरपूर कामं किचनमध्ये पडलेली असतात. त्यासाठी झटपट स्वयंपाक बनवण्यासाठी ही खास टीप आहे. जेव्हा आपण TV serial पाहत असतो किंवा मैत्रिणीशी रिकामा वेळ असेल त्यावेळेस फोनवर बोलत असतो, अशा वेळी आपण भाज्या निवडणे, लसूण सोलून ठेवणे, कपड्यांना इस्त्री करून ठेवणे ही कामे उरकून घ्यावीत. यामुळे आपल्याला आपल्या स्वतःसाठी थोडासा रिकामा वेळ किंवा थोडा वेळ देता येईल. या रिकाम्या वेळात आपण आपले छंद जोपासू शकतो, आपल्या निवडी किंवा आपले काही आवडी असतील त्या पण आपण पूर्ण करू शकतो. तर ही टीप आवडली असेल तर प्रत्येक मैत्रिणीने खास पटापट एक लाईक या खास टीपसाठी नक्की करा. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.